नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आदर्श गुरुकुलमध्ये ऑपरेशन सिंदूरचे थरारक प्रात्यक्षिक. आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन अत्यंत जल्लोषात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी विद्यार्थ्यांनी सादर केलेले थरारक ऑपरेशन सिंदूर या प्रात्यक्षिकानं उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शहीद रोमित चव्हाण यांच्या मातोश्री वीरमाता सौ वैशाली चव्हाण, नामवंत बालरोगतज्ञ व स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर संध्याराणी शंकरदास, भादोले केंद्राचे प्रमुख मारुती झिपटे, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर डी एस घुगरे तसेच सचिव व मुख्याध्यापिका सौ एम डी घुगरे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं. यावेळी डॉक्टर संध्याराणी शंकरदास यांनी भारताचे स्वातंत्र्य हे असंख्य क्रांतिकारकांच्या त्यागातून मिळालं असून त्याचे रक्षण करण्याची जबाबदारी आजच्या तरुणाईवर आहे, असं मत व्यक्त केलं. सौ एम डी घुगरे यांनी वीरमाता चव्हाण व डॉक्टर शंकरदास यांच्या देशसेवेतील योगदानाचा गौरव करत मनपूर्वक वंदन केलं. ऑपरेशन सिंदूर हे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं दिलेलं शौर्यपूर्ण प्रत्युत्तर होतं. या मोहिमेचं प्रभावी नाट्यरूपांतर विद्यार्थ्यांनी सादर करताना उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रू उभे राहिले. N C C, scout guide, R S P व बँड पथकाच्या संचलनातून मान्यवरांना मानवंदना देण्यात आली. विद्यार्थ्यांनी विविध महापुरुषांच्या वेशभूषा साकारल्या, रांगोळीतून क्रांतिकारकांची चित्रे सादर केली. तसेच देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. युनेस्कोच्या यादीतील ऐतिहासिक किल्ल्यांच्या प्रतिकृती विद्यार्थ्यांनी साकारून पाहुण्यांना माहिती दिली. कार्यक्रमास पर्यवेक्षक एस जी जाधव, प्रशासक एस ए पाटील, ग्रीन व्हॅलीचे मुख्याध्यापक व्ही एस डोईजड, कॉलेज विभाग प्रमुख एस एस चित्ते, विभाग प्रमुख S S Girigosavi, M S Chougule, doctor Shivraj Ghugare, अधीक्षक ए डी झरेकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सुरेख सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री संदीप पाटील यांनी केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.